सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. मी यशवंत क्षीरसागर, राहणार कल्हाळ येथून आलेला आहे. मी आज जिल्हाधिकारी, कलेक्टर ऑफिस, तहसीलदार साहेब, त्याच्यानंतर PWD आणि पोलिटिशियन ह्यासाठी निवेदन देण्यासाठी आलेलं आहे. जे माझं गाव आहे कल्हाळ, तालुका जिल्हा नांदेड येथील आहे. या गावामध्ये आज आम्ही जवळपास 6-7 महिन्यापासून एवढे त्रस्त झालेलो आहोत. गावामध्ये ये जा करण्यासाठी आमच्या गावातील जे लहान थोर जे काही पेशंट असतील, ह्या जे बाहेर जाण्या येण्यासाठी आम्हाला अजिबात गावातून बाहेर निघता येत नाही. म्हणजे आज अक्षरशः आमची अशी परिस्थिती झालेली आहे, एखादा पेशंट आम्हाला खांद्यावर किंवा पाठीवर घेऊन <clears throat> वाडीपाटीपर्यंत यावं लागतं. म्हणजे हे जे अनधिकृत वाळूचे धक्के आहेत, जे लोकांना दिलेले आहेत, त्या लोकांच्या गाड्याचे जे हायवा आहेत, त्यामुळे रस्ता एवढा दैनंदिन म्हणजे जाण्यासाठी एवढा बेकार झालेला आहे की त्या अक्षरशः रस्त्यामध्ये विहिरी एवढाले खड्डे झालेले आहेत. म्हणजे गाडीचा विषय नाही, कुठला स्कूल बस येत नाही, त्यामुळे विद्यार्थ्याच्या शिक्षणावर, गावातल्या नागरिकावर, जे वयस्कर माणसं आहेत त्यांना बाहेर येण्यासाठी पण खूप त्रास होत आहे. <clears throat> आम्ही अक्षरशः कदरून आज गावातील आम्ही पूर्ण पांडुरंग क्षीरसागर, करण भोरगे, सुमित भोरगे आणि बरेच काही गावचे आहेत. आम्ही प्रत्येकाला अर्ज देऊन सांगून विनंती करून सांगितलेलं आहे. आज अक्षरशः त्रस्त होऊन आम्ही हे केलेलं आहे. नसेल तर इथून पुढे आम्ही सरळ सरळ उपोषणाचा एक सरकारला हे करतो किंवा कलेक्टर साहेबाला पण सांगतो. आज पूर्ण निवेदन देऊन आम्ही इथं आलेलो आहोत. एवढं आमची एक विनंती आहे शासनाला की आमच्या गावाचा रस्ता दुरुस्त करून किंवा बनवून द्यावा, एवढेच मी सांगतो. जय हिंद.
किती दिवसापासून ही मागणी आपण सातत्यानं गावकरी नागरिकांना करतो?
तर एक 7-8 महिने झाले आम्हाला. 8 महिन्यापासून सांगतो, कोणी ऐकायला तयार नाही आहे. गावामध्ये जे त्रास होत आहे ते आमच्या आम्हाला गावालाच माहिती आहे. का तर गाव आमचं खूप छोटं आहे आणि गरीब गाव आहे. सांगून आम्ही खूप काही शासनाला हे केलेलं आहे, पण इथून पुढं आम्हाला शासनाने मदत करावी किंवा रस्ता करून द्यावा.
अन्यथा शेवटचं आपलं अस्त्र काय असणार आहे?
सर, आम्ही रस्त्यावर डायरेक्टली उपोषण करू किंवा जे लहान लेकराची जी शाळा आहे आम्ही तहसीलला आणून भरू किंवा कलेक्टर ऑफिसला आणून भरू. आज आम्ही त्रस्त झालेलो आहोत. जे काही पेशंट आहेत ते साहेबाला पूर्ण निर्देशात आणून देण्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत. आणि आम्ही काय जे लिगली आहेत त्या प्रकरणात निवेदन देऊन सांगून करणार आहोत, तरी शासनानं आमच्याकडे थोडं लक्ष द्यावं.
वयोवृद्धांना आपला त्यांचे जे मेडिकल आमचे जे हे आहे रस्ता येण्या जाण्यासाठी पाण्याचा तर वरून पाणी चालूच आहे.
अजिबात नाही सर, गावामध्ये रस्ता म्हणजे या जासारखा राहिलाच नाही. आज तुम्ही अक्षरशः गावात येऊन जरी व्हिजिट केली, नदीचं तळ्यासारखं स्वरूप आलेलं आहे रस्त्याला, रस्ता म्हणून वाटतच नाही.
नदीचं स्वरूप असं त्या तळ्याचं स्वरूप असं झालं. आरोग्यावर सुद्धा लहान बालकांचा आणि वरिष्ठांचा सुद्धा
परिणाम याचा खूप होतं. लेकराची शाळा डुबत आहे, स्कूल बस गावात अजिबात येत नाही. लेकरं म्हणजे शाळेमध्ये खूप मोठा परिणाम पडत आहे, खूप खूप मोठा.
लहान वयोवृद्धावर सुद्धा याच्यावर परिणाम याचा वाढत आहे. घाणीचं साम्राज्य वाढत आहे.
घाणीचं साम्राज्य यासाठी खूप त्रास आहे. हे आम्हाला शासनानं लवकरात लवकर रस्ता रिपेअर करून द्यावा.
जय जिजाऊ. आज आम्ही कल्हाळगावचा आहे आणि कल्हाळ या गावाला जाण्यासाठी खुपसरवाडी ते कल्हाळ हा 1 किलोमीटरचा रस्ता आहे. आणि मला वाटतं हे आदरणीय खेडकर साहेब, कैलासवासी खेडकर साहेब ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस आज हे 25 वर्षाच्या खाली रस्ता केलेला होता. तेव्हापासून कल्हाळच्या रस्त्यावर आजपर्यंत एकाही आमदारानं त्या ठिकाणी गिटीसुद्धा टाकण्याचं काम केलं नाही. या रस्त्याचं 2 ते 3 वेळेस बजेटसुद्धा उचलून घेण्यात आले आणि त्याच ठिकाणी आज त्या ठिकाणी अवैध त्या ठिकाणाहून रेती वाहतूक त्या ठिकाणी होत आहे. त्यामुळे रस्ता एवढा बिकट परिस्थिती झाली आहे की अक्षरशः त्या ठिकाणी जर हॉस्पिटलला जायचं म्हणलं, त्या ठिकाणी विद्यार्थी गावातून शाळा शिक्षण घेण्यासाठी पायी जात असतात, तर लेकरांनासुद्धा शाळेत जाण्याचा विषय असेल, वैद्यकीय क्षेत्र असेल किंवा रोज जीवनामध्ये जे जडणीघडणीमध्ये जे व्यवहार करायसाठी जो बाहेर जातो माणूस कामासाठी, ते जाणंसुद्धा आज अवघड झालेलं आहे. तर माझी प्रशासनाला एक विनंती आहे की आपण ग्राउंड फ्लोअरवर येऊन पुण्या गावाची अडचण काय आहे. आता नांदेड शहर एवढं हे महाराष्ट्रात गाजलेलं आहे आणि या महाराष्ट्रामध्ये आज 4 वेळेस नाही तर 5 वेळेस या महाराष्ट्राला मुख्यमंत्री हा नांदेडचा होता. पण नांदेडला जवळ हा 10 किलोमीटरचा आमचं गाव असताना सुद्धा आमच्या गावाला 1 किलोमीटरचा रस्ता नाही. म्हणजे या ठिकाणचं प्रशासन बी काय करते आणि या ठिकाणची जी राजकीय अवस्था बी काय आहे, यांनी थोडं झाकून बघायला हवं असं माझं मत आहे.
आपण काय सांगाल एकंदरीत मार्कंडचे ग्रामस्थ या नात्यानं येणाऱ्या काळामध्ये कल्हाळ या गावाच्या अनुषंगानं जी काही दुरवस्था आपली रस्त्याची सांगतात, यापुढे युवक तरुण नात्यानं आपण भविष्यातली आपली रणनीती काय असणार आहे?
कल्हाळ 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 हां, आता माझं मत एकच आहे, प्रशासनाला आम्ही खूप वेळेस निवेदन दिलेले आहेत, मीडियाच्या माध्यमातून सांगलेलं आहे. आता पोलीस स्टेशनला येऊन देण्याचं माध्यम म्हणजे एकच आहे. या ठिकाणी एवढा अवैध द्या दुपारा दिवसा रात्री या ठिकाणी काढला जातो. पोलीस प्रशासन सुद्धा याच्यावर काही गंभीर्याने घ्यायला तयार नाही, तहसील घ्यायला तयार नाही, कलेक्टर ऑफिस घ्यायला तयार नाही. त्यांना फोन केला की पोलीस स्टेशनला केला, ते म्हणतात महसूलचं काम आहे. महसूलला फोन केला, म्हणतात आमच्याकडे कॉन्ट्रॅक्टचं नाही आहे, तुम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट करा. मग याचा वाली कोण आहे? मग आम जनतेचा वाली कोण असणार? आम जनतेचे जे प्रश्न आहेत, आज गावामध्ये बघायला गेलं तर डिलिव्हरीसुद्धा आज रस्त्यात झालेली आहे. हे शोकाकळा आहे. भारताची सगळ्यात जास्त GDP Maharashtra देत असतो, पण महाराष्ट्रामध्ये जर गावांची अशी जर दुर्व्यवस्था शहराजवळ असेल, मेट्रो सिटी म्हणून आज नांदेडला बघलं जातं आणि त्या मेट्रो सिटीच्या 10 किलोमीटरच्या आत जे शिक्षण क्षेत्र म्हणून आज आमच्या परिसराला ओळख जातं, त्या ठिकाणी सुद्धा रस्ता नाही. म्हणजे ही किती बिकट अवस्था आहे. म्हणजे प्रशासन काय करते? या ठिकाणचे आमदार असतील, MLA असतील, खासदार असतील किंवा प्रशासन सुद्धा असेल, आमची मागणी सौरांकडे आहे की आमचा 1 किलोमीटरचा रस्ता आहे खुपसरवाडी ते कल्हाळ, 1200 मीटर हा रस्ता प्रशासनाने तात्काळ करून द्यावा, अन्यथा आम्ही